डिवोर्ससाठी आलेलो आम्ही.
दोन मिनटं बसा, लंच टाइम आहे. अरे यार, कारल्याची भाजी. ही बायकोला ना डिवोर्स दिला पाहिजे. <laughs> अहो, मस्करी केली हो. तुम्ही कोर्टात गेला होता डिवोर्स घ्यायला, कोर्टाने तुम्हाला माझ्याकडे पाठवलं तुमचं मन, तुमचे विचार डायव्हर्ट करायला.
माझं कन्फर्म आहे.
हम्म, अच्छा, जास्त घाई तुम्हाला दिसते. चला स्टार्ट करूया. जॉबला कुठे?
दादर वेस्ट.
हम्म, उभे राहा.
म्हणजे?
अहो, समोर उभे राहा. जॉबवरून सुटलात, चालायला लागा. हम्म, कुठे पोचलात?
दादर सबवे.
काय दिसतंय?
फेरीवाले.
हम्म, एक गजरेवाली काकी आहे, तिच्याकडून गजरे घ्या. डिंग डॉंग, बेल वाजते, दरवाजा उघडा. हम्म, लावा गजरा.
पाहताना तुला चंद्रही लाजला, ओळखू लागलो तू मला, मी तुला, गोड हुरहुर.
नजरेने thank you बोलते, स्माईल तर द्या.
वाटेवरी मोगरा.
बसा. बायकोने पनीर मसाल्याची मस्त भाजी बनवली आहे, सुरू करा. हम्म, कसं झालंय?
मस्त झालंय.
हो, मग सांगा बायकोला, तारीफ केलेली आवडते सगळ्या बायकांना.
मस्त झालंय.
हम्म.
चले जाना है, हाँ नजर चुरा के यूं फिर थामी थी साजन तुमने मेरी कलाई क्यों?
पुढचं सेशन उद्या. हम्म? हम्म. हात धुवून जा, नाहीतर भाजीचा वास येईल. हात खरकाटे आहेत ना.
किसी को अपना बना के छोड़ दे, ऐसा कोई नहीं करता.
हम्म, भाजी चांगली झाली आहे का?